पूर्वी कसं होतं की फार कमी प्रमाणात घटस्फोट व्हायचे, अ, फार कमी प्रमाणात अ, संसार तुटायचे. म्हणजे अगदी लग्न झाल्यानंतर शेवट अ, मरेपर्यंत पती पत्नी सोबत राहायचे. तर मग यामागं काय कारण होती सर? जॉईंट फॅमिलीमध्ये काय होतं की अ, थोडं अ, कुरबुर किंवा अ, छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होण्याचं प्रमाण थोडं जास्त असतं. तर मग अ, यामुळे पती पत्नीमध्ये वाद होतात का? त्यांच्यामध्ये दुरावा येतो का? तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे विभक्त परिवारामध्ये त्यांना समज देणारं कोणी नसते,
हं. बरोबर आहे.
त्यांना समज देणारा कोणी नसते, म्हणून ते जे काही गैरसमज झालेला आहे किंवा त्या पती पत्नीमध्ये काही जे काही म्हणजे काही हे झालेलं आहे ते जे आहे ना ते टोकाला जाण्याची शक्यता असते.
वाद झाले. हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे म्हणजे विभक्त परिवारामध्ये विभक्त परिवारामध्ये जे ना घटस्फोटाची शक्यता जे ना ते जास्त होत चाललेली
सासू असे छोट्या छोट्या गोष्टींवरून सुनांना टोमणे मारत असते. मग एखादी जर अ, मुलगी घरात असेल तर मग नणंद पण त्यामध्ये कॉन्ट्रिब्युशन देते की काही झालं की वहिनीचं असं झालं, तसं झालं. त्यामुळे अ, नवरा बायकोमध्ये थोडेसे वाद वगैरे होतात का? म्हणजे ठिणग्या पडतात का?
आहे. म्हणजे सासरवाडीमध्ये सासरीमध्ये ज्यांना काही गैरसमज झालेला असेल किंवा ते ते त्यांनी ज्यांना तिला समजूत घालायची की बाबा जा, तुझं ते घर आहे, तुला तिथंच राहायचं आहे.
हं. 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 हं.
या उलट जर त्यांनी तिला तिला सपोर्ट करायला लागले, तिला जर सपोर्ट करायला लागले की बाबा मग ये तू, असं कसं झालं आहे, ये इथं ये, असं जर सुरू झालं आहे किंवा दुसऱ्या प्रकारे सांगायचं असेल तर त्यांनी जे ना त्याच्या संसारामध्ये ढवळाढवळ सुरू केली तर ती जे ना ती गोष्ट वाढत जाते.
हं. हां. हं.